नमस्कार मित्रांनो, मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात Between the lines. आपण रामरक्षा स्तोत्राचा अर्थ आणि निरूपणाची सिरीज सुरू केलेली आहे आणि पहिल्या दोन एपिसोडमध्ये आपण काय पाहिलेलं आहे त्याची पूर्वपीठिका पाहिली. पहिल्या एपिसोडमध्ये कसं बुधकौशिक ऋषींनी ती रामरक्षा अवतरली समस्त मानवजातीच्या कल्याणाकरता आणि दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण त्याचा विनियोग पाहिला, right? All the stakeholders. Just to do a quick recap, त्याचे रामरक्षा या स्तोत्र मंत्राचे रिस्पॉन्सिबल ऑफिसर आहेत Budhakaushik Rishi, accountable officer is Shri Sita Ramchandra, supported by Sita आणि कन्सल्टेड विथ हनुमान. असं हे त्याचं डॉक्युमेंट कंट्रोल, त्याची ॲडमिनिस्ट्रेशन बॉडी आहे या रामरक्षा स्तोत्र मंत्राची. आता ह्याच्यानंतर पुढे काय येतं या स्तोत्र मंत्रामध्ये, तर ध्यान मंत्र. किती सायंटिफिकली स्ट्रक्चर्ड आहे मित्रांनो हे स्तोत्र मंत्र, राईट? एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने स्ट्रॅटेजिक त्याची मांडणी केलेली आहे. पहिला विनियोग बघितला, अर्थात डॉक्युमेंट कंट्रोल, मग ध्यान मंत्र म्हणजे काय? एखाद्या जेव्हा आपण नवीन कंपनीमध्ये जॉईन होतो तेव्हा आपलं ओरिएंटेशन होतं, राईट? आपल्याला सगळ्यांची ओळख केली जाते, हा तुझा मॅनेजर, हा पिऊन, हा अमुक, हा मॅनेजरचा मॅनेजर, हा कंपनीचा मालक वगैरे वगैरे. तशी पहिली आपल्याला ओळख करून दिली, राईट, सगळ्या स्टेक होल्डर्सची. आणि हे ओरिएंटेशन झाल्यानंतर मग काय करायचं मित्रांनो, it's a induction, right? ते जे काही कंपनीचं कोड ऑफ कंडक्ट आहे, ते जे काही कंपनीचं एथिकल व्हॅल्यूज आहेत त्या मला आत्मसात करायच्या आहेत. आणि ह्या ठिकाणी मला काय करायचं आहे, मला ध्यान करायचं आहे. मला एक मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे आणि त्या मूर्तीचं ध्यान केल्यानंतरच मी पात्र होणार आहे पुढच्या टेक्स्टला जायला. अजून रामरक्षेच्या टेक्स्टला सुरुवात झालेली नाही आहे, राईट? त्यापूर्वी हा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. तो कसा आहे ध्यान मंत्र? इति ध्यानम, अशा प्रकारे ध्यान करूया. कसं? ध्यायेत आजानुबाहुम, अर्थात ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत. धृत शर धनुषम, अर्थात ज्यांनी धनुष्य आणि बाण धारण केलेला आहे. बद्ध पद्मासनस्थम, अर्थात जो पद्मासनामध्ये बसलेला आहे, बद्ध पद्मासनामध्ये नाही, राईट? ते एक वेगळं आसन आहे. जो पद्मासनामध्ये बसलेला आहे. पीतम वासो वसानम, अर्थात ज्यांनी पीतांबर नेसलेलं आहे. नवकमलदल स्पर्धिनेत्रम प्रसन्नम, आता इथे नेत्राचं वर्णन केलेलं आहे. काय सांगितलेलं आहे त्यांची खासियत? ते प्रसन्न आहेत. कसे प्रसन्न आहेत? रूपक वापरलेलं आहे, उपमा दिलेली आहे, कंपॅरिझन केलेलं आहे. कशाशी? नुकत्याच उमललेल्या कमळाच्या पाकळीशी, की कोण अधिक प्रसन्न आहे, हु is more blissful, नुकत्याच उमललेल्या कमलाचं दल की प्रभू श्री रामचंद्रांचे नेत्र. वामांकारूढ सीता मुखकमलम मिलल्लोचनम. वाम म्हणजे डावा, अंक म्हणजे मांडी. डाव्या मांडीवरती आरूढ झालेली आहे सीतामाई आणि त्या सीतामाईच्या मुखकमलाकडे प्रभू श्री रामचंद्रांची दृष्टी लागलेली आहे.
मुखकमलम मिलम लोचनम, अत्यंत प्रेमाने सीतामाईकडे पाहत आहेत. नीरदाभम, प्रभू श्री रामचंद्रांचा वर्ण श्यामल वर्ण आहे. कसा आहे? नीरदाभम म्हणजे काय? पाण्याने भरलेले ढग, राईट? नॉर्मल ढग बघितले आपण तर ते शुभ्र असतात, पण सजल पाण्याने भरलेले कसे असतात? श्यामल वर्णाचे असतात. तसा श्यामल तू आहेस. नानालंकार दीप्तम, आता तुझ्या देहाची कांती पसरलेली आहे. कशी काय कांती आहे? नाना अलंकार दीप्तम, तू जे नाना अलंकार धारण केलेले आहेस त्यांनी तुझी मूर्ती प्रकाशमान दिसत आहे. दधत मुरु जटा मंडनम रामचंद्रम, आणि तू लांब जटांचं मंडन धारण केलेलं आहेस. अशा श्री प्रभू रामचंद्रांचं ध्यान करायचं आहे. अथ ध्यानम, राईट? सगळ्यात शेवटी नाव आलेलं आहे त्यांचं, राईट? आधी सगळी विशेषणं लावलेली आहेत. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत, जो श्याम वर्णाचा आहे, ज्याच्या डाव्या अंकावरती सीता बसलेली आहे, ज्याचे डोळे प्रसन्न आहेत, ज्यांनी पितांबर नेसलेलं आहे, अशा रामचंद्रांचं मला ध्यान करायचं आहे, राईट? आणि आपण एक टर्म नेहमी वापरतो, अथपासून इथीपर्यंत, राईट? अथ म्हणजे काय? अशा प्रकारे करायचं आहे, आणि इति म्हणजे काय? अशा प्रकारे केलेलं आहे. तर अशा प्रकारे ध्यान करून म्हणजेच काय, माझं इंडक्शन झाल्यानंतर, now I am inducted into Ramraksha, I am eligible to go into the Ramraksha text, right? मी ते प्रॉपर सगळं PPE धारण केलेली आहे. I have all the necessary competency and criteria now to start reading the text. आणि आता पुढच्या एपिसोडमध्ये आपण प्रत्यक्षपणे रामरक्षेच्या टेक्स्टला सुरुवात करणार आहोत मित्रांनो. पण तत्पूर्वी मित्रांनो एक निवेदन आहे. आपण हे जे ध्यान आता आपण त्याचा अर्थ समजून घेतला, आपण नित्य नियमाने म्हणत असताना कदाचित आपण तो खूप यांत्रिकपणे म्हणू, टेक्निकली म्हणू, मेकॅनिकली म्हणू, परंतु एखाद्या स्पेशल ओकेजनला, राईट, एखादा तुमचा स्पेशल दिवस असेल किंवा रामनवमी, हनुमान जयंती यांच्यासारखा जो उत्सव असेल, तेव्हा तरी किमान मी शांतपणे बसून ती ध्यानमूर्ती मला डोळ्यासमोर आणायची आहे. बघा, स्नान करता करता, म्हणजे when I chanted, मी आंघोळ करताना तो म्हणतो आणि शांतपणे डोळ्यासमोर ती मूर्ती आणण्याचा प्रयत्न करतो, आणि it really gives me that satisfaction of chanting Ramraksha. आणि बस अपेक्षा करतो, निवेदन करतो तुम्हालाही, ती ध्यानमूर्ती डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा. सवयी जर केली तर हळूहळू आपोआप तुमच्या डोळ्यासमोर ती मूर्ती यायला सुरुवात होईल. सवयीनी असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या नोटवरती वाणीला स्वल्पविराम देतो. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया, तोपर्यंत आपली काळजी घ्या. राम राम.